खरं समता आणि समानता ही भारताला शिकवली ती शाहू महाराजांनी, म्हणजे कोल्हापूरनी, करवीर नगरीने. ह्या नगरीमध्ये हे घडावं याचं आश्चर्य वाटतं. आणि पोलिसांनी कोणाला थांबवलं तर शाहू महाराज, म्हणजे आत्ताचे लोकसभेचे जे खासदार आहेत त्यांना थांबवलं, जाऊ नका म्हणून वरती. म्हणजे ज्या शाहूंच्या एका हाकेवरती दंगली थांबू शकतात त्या शाहू महाराजांनाच लांब केलं. प्रशासनाने जे वरती गेले त्यांना का नाही थांबवलं? कोल्हापूरमध्ये मागच्या काही महिन्या वर्षांमध्ये ही दुसरी दंगल आहे. आणि कोल्हापूरमधील आम्ही जेव्हा बोलतो लोकांशी तेव्हा ते सरळ सांगतात की दंगलीत एकही कोल्हापूरचा माणूस नसतो. हे कुठनं येतात हे मी काय वेगळं सांगायला नको. त्यांच्या घोषणा काय असतात या वेगळ्या सांगायला नको. ही धार्मिक तेढ पश्चिम महाराष्ट्रात भडकवायची. तुम्हाला आठवत असेल मागच्या इलेक्शनच्या वेळेस पण मिरजेत दंगल झाली, त्याच्यानंतर सांगलीत दंगल झाली आणि लागोपाठ ती दंगल वाढत गेली. नेमक्या निवडणुकीच्या आधी हे राजकारण पेटवलं जातं, याचं कारण काय?